चंद्रयान के बाद अपने देश में दूसरी सबसे सफलता अस्तंभा जी को सर किया है सर लोगों ने. इसकी अपडेट आपको पल पल की अपडेट पल पल मिलती रहेगी. थोड़ा मैं उतर लूं.
<laughs> ओके, हे काय हो सरजी?
सुरुवात आहे.
ओके, सुरुवात इथून ट्रेकिंगला सुरुवात.
हा, सुरुवात. पायथा पायथा आहे, पायथा.
दोघं जण पाहिजे
असं पकडा एकदा.
जेवायचं राहिलं तर विजयना घेऊन येतो.
आणि
हा, मजा येते. वा वा, व्हेरी गुड, व्हेरी गुड. त्यांची आहे ना, म्हटलं तीन किलो वजन कमी करूया चार पाच दिवसात.
म्हणजे खूपच फरक झाला. इथे शेती नाही, काहीच नाही. मी पाच वर्षानंतर येतोय सर मी.
हा योग चढाचा योग येऊनच गेला.
अरे बापरे,
पाच वर्षानंतरच येत आहे.
म्हणजे हे
मला वाटतं सर तो टेकडा आहे ना, इथंच आणून घेऊ, इथं इथे इस्टॅब्लिश करू म्हणजे.
एक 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 घोट घोट प्यायचं, जास्त नाही प्यायचं. सगळं जास्त पाणी पितान नंतर आपल्याला पाण्याचा पुन्हा प्रॉब्लेम येईल.
नाही, आता काहीच प्रॉब्लेम नाही.
भूक लागल्यामुळे कचरा पडू द्यायचा नाही आपला, परत जाताना आपण उचलून घेऊन जायचा. हो, सर्व मंडळी चालू चालू थकली आहे, भूक पण लागली आहे.
हा पहा असा डोंगर.
astambhaparvat चढताना हा,
यांचा व्हिडिओ चढा.
आणि आज आमचं पण अस्तंभ्याचं दर्शन होतं, त्याचं सर्व श्रेय भडके सर त्यांच्यामुळेच आज आम्ही अस्तंभा चढत आहोत. आणि आमच्यासोबत आहे गोपाल आणि गोपाल आणि रोशन स्थानिक, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या मदतीने आम्ही astambhaparvat चढत आहोत.
स्थानिक स्थानिक मुलं आहेत.
आणि सोबत आपले शिक्षक के जी के जी सर यांचे यांची मदत, मार्गदर्शन, लोकल गाईड
अर्धा घातला. हे आमचे करडे सर
हे सर.
याची आतुरतेने वाट पाहताना.
आज अस्वस्थामा ऋषीला आम्ही प्रार्थना करू आमच्या मित्राचं लवकरात लवकर दोनाचे चार हात व्हावे. म्हणजे या दगडाला काय विशेष काय याचं?
डोकी डोंड म्हणतात ते, डोकी डोंड.
डोकी डोन खूप मोठा दिसतो एकच.
हम्म हो हो.
याचं काय विशेष आहे?
म्हणजे जे आपली अंधश्रद्धा डाकिन वगैरे इथपर्यंत आली, इथून पुढे जाऊ दिलं नाही तिला, असं झालं म्हणून इथपर्यंत आली ते, म्हणून हे दगड
अंधश्रद्धा समजा डाकीन वगैरे म्हणतात. हा हा, असं ते डाकीनच मग दगड आहे का?
तसं नाही, पण इथपर्यंत आली ती, पुढे जाऊ दिलं नाही.
तसं नाहीये, पुढे जाऊ दिलं नाही तिला.
हा, असं येते.
इथून वरती ते पकडायला त्यांनी ग्रिल बसवलेले आहे. अरे वा, हे फुलाचे झाडं कोणते आहेत गड्या? इथं गुगल आंधळ वैर होत आहे. काराव कोणत्या पावरी का भिलोरीमध्ये? भिलोरीमध्ये काराव म्हणतात, मराठीमध्ये काय म्हणतात काय केलं आता? हा,
एनर्जी ड्रिंक खाना लागतो.
पाइप पाइप के भरोसे मत रहो, अपने हाथ के भरोसे रहो.
हाथ कभी भी साथ नहीं देता.
<laughs> जास्त सरळ अशी चढाई. ये वजन ही क्यों बढ़ता है,
कितना भी कम खाए
फिर भी बढ़ता ही जाता है. सर्व ट्रेकर्स मित्रांना विनंती की ट्रेकिंग करताना प्रथम पाण्याच्या बॉटल सोबत ठेवा.
Energy drink.
Energy drink glucose असेल तर उत्तम. वजन किती सरजी? शहात्तर, एटी फोर किलोचा माणूस तेराशे मीटर उंच अस्तंभ शिखर अतिशय यशस्वीपणे पार करत आहे.
वरती चला, बाराशे मीटर झालं.
हा, जवळपास. काय बेकार दम लागलाय, थोडं राहिले सर आता. फक्त काय करा, ब्रेक घेत्या. माझ्यासारखी चूक नका करू, मला आतापर्यंत दम नाही लागला, पण आता एवढ्या टायमात जेवढं पडलं त्याच्यामुळे दम लागला. पार्टीच्या नादामध्ये जास्त दम लागून घेतला मी. एकदम छोटासा रस्ता आहे आणि खूप गवत, झाडी, पाऊल ठेवताना विचार करून ठेवावं लागते. कसली पायरी नाही. आणि दिवाळीला हजारो भक्तगण इथे येतात, लाखो. आता हे गोपाल, एक जण पाणी द्यायला जा बरं एक बॉटल घेऊन, त्यांना थोडी जास्त ताण लागली आहे. हा जा बरं आपल्या असल्याच्या सरांना. हा हो.
एकच घेऊन जा, एकच घेऊन जा. हा एकच आहे का? संपले आपले. इथं पाणी कुठे मग आता आणायला? फायनली आमची टीम आता पोहोचली आहे अस्तंभा शिखरापर्यंत. अनेक अडचणींचा सामना करत सगळ्यात मोठा सामना करावा लागला तो पिण्याच्या पाण्याचा. कमी पाणी बॉटल घेऊन आलो इकडनं सरजी, इथून. यांनी आराम करण्यासाठी छोटंसं पाल बनवलंय. गोपाल आणि रोशन, हाय हॅलो.
अस्तंभ्याच्या आज शेवटचा टोक पाहिलेला आहे अस्तंभ.
astambharushi
हो, astambharushi.
सर्वात उंच शिखर शिर केला.
हो,
नाही, सातपुड्यातलं सर्वात उंच शिखरावरती आज आपण आलेलो आहोत.
या ठिकाणी दर्शन झालेलं आहे.
दर्शन झालं आहे आणि व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही दर्शन करून घ्या.
हो, सर्वांनी दर्शन घेतलं,
तुमचं येणं शक्य नसेल, तुमच्या वतीने आम्ही देवाची प्रार्थना करतो.
दर्शन घेतले.
आपण नारळ वगैरे पण काही नाही आणलं. उतरणं सोपं की चढणं सोपं आहे?
हम्म. या अशा पद्धतीने आमचे कानडे सर दर्शन घेताना अस्तंभा ऋषीचं.
जय
जय श्रीराम,
जय श्रीराम. अस्तंभा ऋषी की.
जय. काय मक्खी, अरे बाबू,
अरे विमान दिसत नाही रे, पाण्याची बॉटल फेकून मारे एखादी. आणि हा एकच घोडा पाच वर्ष दरवर्षी घेऊन येणार. अच्छा, म्हणजे नवस बोललेले असतं देवाला, एखादी गोष्ट काहीतरी माझं फळ भेटू दे.
काय काय काय
इकडे नाही का रस्ता आपल्याला गुफेकडे जायला?
काय काय करताय ना घोडे?
हा, हे घोडे काय करतात जेव्हा
नाचवतात सर ते यांना, घडे तयार करून मग नाचवतात ते, भारी सजवतात त्यांना.
तयार करून सजवतात बढिया.
म्हणजे सेम टू सेम घड्यासारखा दिसतो नाचवतात.
वाव.
मध्ये आपले ते आपण मध्ये घालतात नाही आणि असं दोरी बांधतात खांद्यावर, मग आपण नुसता घोडा नाचतोय तसंच वाटतं मग आपल्याला.
हा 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 हा. आणि मग त्याला घेऊन पायासारखा तसं नाचत असेल. हा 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 हा
आणि माणूस आहे ना एकदम तयार होऊन फेटा बिटा बांधून
हम्म हम्म हम्म
हा.
लय भारी, म्हणजे तडद्याला मजा येते मला.
अरे वा,
हम्म हम्म.
ही गुफा आहे का?
हा, म्हणजे जास्त नाही पण छोटच आहे.
छोटस आहे. अच्छा.
म्हणजे एखाद्या वेळेस नशीब असेल एखाद्याच, मग इथं काहीतरी हात घालता इथं बरं खूपच खोल आहे दिसतंय.
हा हा.
म्हणजे जी बी वस्तू आली ती घ्यायची असं आहे ते.
असं इथे याच्यामध्ये हात घालायचा.
हा हा, हात घालायचा, मग जी बी वस्तू हातात आली ती घ्यायची, हम्म, सांभाळून ठेवायची.
हा, ती आणि घ्यायची आणि सांभाळून ठेवायची. हा,
म्हणजे वस्तू येते का इथं?
हो हो,
पण ते हात घालायला हिंमत लागते तर त्याला वस्तू भेटेल ना.
हा हा, हा
हो ना, तेच ना, ते तर आहे.
कुठं?
हे इथे
मध्ये इकडं कुठं हे तर बरंच लांब दिसतंय बघा ते तिथे.
भरपूर लांब दिसत आहे ते.
हो, ते खूपच लांब दिसतंय ते.
याच्यात येते का?
नाही येणार,
नाही येते, दिसतच नाही ते.
दिसतच नाही, अंधार आहे तो.
हम्म.
बॅटरी पाहिजे ती.
हा
म्हणजे महाराज वगैरे इकडे बसतीच असतील, इकडे पूजा करतात.
हा पूजा करत असेल कोणी इथं.
आपण तर काही उभं राहून नाही बघा, इथं पाय दिला स्टँड स्टँड. वाटलं तुम्हाला वाटत असेल याचा आधार ते सोडून द्या बघा. ते जास्त कुठे
ते कसं आहे तुमचं जेसीबीचं कसं आहे, ते जे खाली ठेवलेले असतात ते काय म्हणतात ते हायड्रोलिक वाले, एकदा खाली रवले का मग काही सटकाची भीती नाही राहत. पण बारकाल्या गाड्या कशा आहेत, इकडे तिकडे पलट त्या.
किती वाटतंय
आपण बी आडवेच झालो इकडे.
हे इथं
म्हणजे आपलं वापस जाता म्हणून रिवर्स येऊन
<laughs>
आणि ते काय म्हणत होते ते बघा,
चला आता तिथं मस्त जेवून घेऊ त्यांच्या इथं.
म्हणजे मागे आले तेव्हा काय वाटलं नाही म्हणत
साधं तर काही एकदम
हम्म.
होते,
मटन.
हा
पण आता काहीतरी चुकलं आमचं
चुकलं असं.
काहीतरी चुकलं असेल म्हणून जास्त त्रास होतोय उतरायला चढायला.
हम्म.
मनात.
हो हो हो.
तसं काही नाही ते, पण आता घाईत आले का काय
घाईत यायचं थोडं.
हा मग ते तर आहेच.
तर ते घाईतच आले ना आता,
येताना उशीर झाला.
हो ना, तेच लवकर लवकर
आपल्या मागून आलं ना ते. गाड्या तिथं लावली तरी आपल्या मागून आलं ते.
हो आपल्या सोबत
लवकर आलो पण. हम्म.
मग
पाटील सर सावकाश, टेन्शन नाही का?
रोडवर चला, काही टेन्शन नाही. नाहीतर बघा बुट काढून घ्या एवढ्या पुरती.
हा, हातात घ्या. हम्म. बुट हातात काढून घ्या.
पाटील सर पाय आडवा ठेवायचा.
हा.
चंद्रयान के बाद अपने देश में दूसरी सबसे सफलता अस्तंभा जी को सर किया है सर लोगों ने. इसकी अपडेट आपको पल पल की अपडेट पल पल मिलती रहेगी. थोड़ा मैं उतर लूं.
वाह सर, एक नंबर.
इस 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 बंदे को गौर से देखिए.
सुनी होगी ना देखी होगी ये कहानी.
आम्ही ज्या स्थितीमध्ये आहे त्या स्थितीमध्ये आम्हाला जर विचारलं की तुमच्या मते जगात अशी कोणती मौल्यवान वस्तू आहे, तर आम्ही नाव घेईल पाणी. पाणी आम्हाला मौल्यवान काय आहे ते चढल्यानंतर कळलेलं आहे. म्हणून पाण्याचा वापर काटकसरीने करा. Do not waste water.
भारी बोलतोय होतो पण. पाणी वाचवा.
पाण्याची किंमत सांगितली भाऊ डोंगरावर गेल्याच्या नंतर.
आणि बघा मग सगळीकडे पाणीच पाणी.
सपोर्ट घ्या, सपोर्ट घ्या, सपोर्ट सिस्टम पाहिजे, सपोर्ट सिस्टम पाहिजे. नाही तर कित्येक लोकांनी आत्महत्या केल्या.
थोडंच बाकी आहे आता.
एकट्यानं एकट्यानं काहीच काम होत
एकट्यानं काहीच काम होत नाही, सपोर्ट पाहिजे, सोबत मागे सपोर्ट पाहिजे.
हा, मग काय करेल एकटेच, मग काय करेल ते आहेत ती.
हलक्यात नको घेऊ हा त्यांना, तू हलक्यात घेशील, हलक्यात नको घेऊ, खरं आहे ते. भाऊ इकडनं का इकडनं?
म्हणजे यांना सपोर्ट येत नाही.
भडके सर, तुम्हाला कसं वाटतं या गोष्टी होईल तुमचे?
नाही, माझं एकच मत आहे, एका हाताने काम होत नाही, कधी
हा
हा बरोबर आहे.
कधी दुसऱ्या हाताची मदत घ्यावी लागते.
हा, पण सपोर्ट लागतोच कोणत्या ना कोणत्या हातात.
भले मोबाईल धरायला का होणार नाही.
हो हो, नाही नाही.
कारणाशिवाय घटना घडत नाही.
या. अरे राम, मी बसून घेतो तवर लोक. माझे पाय गेले गळून, आता वाट्यासारखा जिवारी झाली. वाट्या का गोट्या? वाट्या. astambharushi महाराज जय. आमका दोन वर्षात फरक आहे दोघांमध्ये. अच्छा, सिनियर का सर? अच्छा, चव्हाण सर एकोणपन्नास का? हां, शेवट होते ते. हां हां, आपल्या बॅचमध्ये जंपलवार एकोणचाळीस काहीतरी.
आपल्यामध्ये हे
हा सगळ्यात मला वाटलं आम्हीच आहे.